नमस्कार यूट्यूब मंडळी, कला विश्वामधून एक दुःखद बातमी समोर येत आहे. मित्रांनो, प्रसिद्ध संगीतकार हिमेश रेशमिया यांचे वडील विपिन रेशमिया यांचे बुधवारी निधन झाले. वयाच्या अवघ्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. हिमेशच्या वडिलांचे बुधवारी रात्री 8:30 वाजता निधन झाले. त्यावेळी आज 11 वाजता ओशिवरा स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचे अनेक फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आले आहेत. या दुःखाच्या वेळी हिमेश रेशमियाला पाठिंबा देण्यासाठी अनेक स्टार्स आले. विपिन रेशमिया यांना मुंबईतील धीरूभाई अंबानी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांना त्यांच्या वयाशी संबंधित इतर आरोग्यविषयक समस्या होत्या. विपिन रेशमिया यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांना एक भावनिक विधान जारी केले, ज्यामध्ये असे लिहिले आहे की, आम्ही 18 सप्टेंबर 2024 रोजी आमचे प्रिय वडील श्री विपिन रेशमिया यांचे दुःखद निधन झाल्याची अत्यंत दुःखाने घोषणा करत आहोत. त्यांच्या या घोषणानंतर कलाविश्वामध्ये शोककळा पसरली आहे.